येस, क्या बात आहे. म्हणजे सध्या कोविड नंतर बराचसा जो वर्क फ्रॉम होमचा हे आहे, तर त्याच्यामध्ये तुमचाही व्यवसाय आहे, तुमची ड्युटी नाही आणि तुम्ही वर्क फ्रॉम होम करता.
हो, स्वतःच आहे. हो.
ओके.
ॲक्चुअली करोनानंतरच थोडं माझ्या बॉडीमध्ये चेंजेस व्हायला सुरुवात झाली सर. ते करोनाच्या काळामध्ये सगळंच रुटीन डिस्टर्ब झालं, हे झालं. त्याच्यामुळे थोडं वेट गेन झालं माझं.
ओके.
हां.
आता कधीपासून जॉईन झालाय आपल्या गोल्डन फिटनेस फॅमिलीला?
आणि एक 5 दिवसच झालेत सर मला जॉइन करून.
ओके. आणि काय उद्देश आहे, कशासाठी नेमकं जॉईन करताय?
मला फॅट लॉस पण करायचा आहे. प्लस काही थोडे हेल्थ इश्यू आहेत, ते पण रिझॉल्व्ह होतील असं मला म्हणजे थोडं एकंदरीत जे 2-3 मी हे बघितले त्याच्यावरनं लक्षात आलं. मला सर्व्हायकल स्पॉन्डिलायटिस आहे सर.
ओके.
हां, तर त्याची औषधं घेतल्यामुळे पण थोडं वेट गेन झालं. त्यानंतर लेडीज प्रॉब्लेम जो असतो श्वेतपदर, तो कमी करण्यासाठी पण काही औषधं मी घेतली.
ओके.
आयुर्वेदिक घेतली, होमिओपॅथी घेतली, ॲलोपॅथीची पण झाली. पण ते तेवढ्यापुरती फरक पडतो, पण त्याच्याने वेट गेन होतं, खूप भूक लागते, मग खाणं जास्त होतं वगैरे असे थोडे प्रकार आहेत.
हं.
आणि त्यामुळे मग काय होतं, कॉन्स्टिपेशनचा पण त्रास चालू झालेला आहे. आणि वरचेवर ॲसिडिटी होणं किंवा सारखं तोंड येणं, असे प्रकार मला सध्या होत आहेत.
ओके.
आणि एक हां, व्हेरिकोज वेन्सचा एक त्रास तर मला चालू झालेला आहे सध्या. सुरुवात आहे, इनिशियल स्टेजला आहे.
ओके.
पण त्याच्यासाठी अजून काही मेडिकेशन्स मी घेतले नाहीयेत. ते मला सांग म्हणजे असं वाटतंय आता एक्सरसाइज करून 4 दिवसातच की माझा तो त्रास लवकर कमी होईल. मला खूप डिझिनेस असायचा आणि असं वाटायचं सगळी कामं झाली की आता आता मला काही सांगू नका तुम्ही, <laughs> आता मी काहीही करणार नाहीये. असं. पण हे 4-5 दिवस झाले मी जे वर्कआउट करतेय ना फक्त, त्याच्यातच मला फ्रेशनेस थोडा जाणवायला लागलाय. आणि हात-पाय खूप दुखायचे, पाय वळणं वगैरे, तो त्रास मला जरा थोडा प्रमाणात एक म्हणजे 10% म्हणू आपण किंवा 5% म्हणू, मला जरा फ्रेश वाटतंय गेले 4-5 दिवस झाले.
ओके. Yes. आणि तुम्ही आता सकस संतुलित आहार घेऊन स्टार्टअप केलंय का ओनली एक्सरसाइज करताय?
नाही सर, फक्त एक्सरसाइज करते. मला त्याबद्दलच मार्गदर्शन हवं होतं, की मी काय करावं, म्हणजे सकस संतुलित आहार घ्यायचा आहे, की फक्त आपलं बॉडी डिटॉक्स वॉटर घेऊन होईल माझ्या जे समस्या आहेत त्या.
ओके. तर आता जस्ट तुमचं वेट, हाईट आणि एज.
तर माझं एज 40 आहे. वेट माझं ऑलमोस्ट 64 आहे.
ओके.
364 हां. आणि सूज येते सर मला अंगाला अधनं-मधनं, काही कारण नसताना. सकाळी उठलं की चेहरा असा पूर्ण सुजलेला असतो, टोपसलेला असतो.
ओके.
अंगावरती सूज असते.
ओके. आणि हाईट किती म्हणलात?
हां. हाईट माझी 5'3" आहे sir.
5 feet 3 inch. Okay, 5'3", yes. तर म्हणजे एक 10 to 15 kg पर्यंत आपल्याला 15 kg पर्यंत वजन कमी करावं लागेल I think माझ्या मते अंदाजे. एक ॲव्हरेजली जो जागतिक आरोग्य संघटनेचं WHOचे जी गाईडलाईन्सनुसार जो BMI पाहिजे आपल्या बॉडीचा, हाईट, वेट आणि एजचं जे प्रमाण पाहिजे, त्यानुसार जे तुमचं आयडियल वेट पाहिजे, तर त्याला नियर अबाउट एक 10 ते 15, 10 kgच्या पुढे आणि 15 kg पर्यंत वेट लॉस करणं गरजेचं आहे.
ओके. हं. हो.
आणि ॲज युजल जर पाहायला गेलं तर हे सगळे जे काही डिसऑर्डर क्रिएट होतात, मेजॉरिटी हेल्दी ॲक्टिव्ह लाईफस्टाईल आपली नसते.
बरोबर.
काहीतरी चुकीच्या गोष्टी आपण करत गेलेलो असतो आणि त्याचे परिणाम फ्युचरमध्ये आपल्या बॉडीवरती जास्तीच्या प्रमाणात दिसतात. एक जस्ट एखाद्या छोट्या आजारापासून सुरुवात होते आणि त्याचं रूपांतर हळूहळू हळूहळू वेगवेगळ्या डिसऑर्डर बॉडीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या घडत जातात. आपल्याला ते लक्षात येत नाही की ॲक्च्युली काय झालंय, कशामुळं होतंय. आपण त्याला सहजरित्या घेत जातो आणि मग काही कालावधीनंतर त्याचे जास्तीचे त्रास झाले आपण डॉक्टरांकडे जातो.
बरोबर.
रेग्युलर लाईफस्टाईलचा हा प्रकार आहे. म्हणजे कोणी काही असं आवर्जून
हॅलो. सर, आवाज नाही येत आहे आपला.
येस, मे बी सरांना काही नेटवर्क चॅलेंज आलं असेल तर मला एक सांगा मॅडम की तुम्ही ह्या 5 दिवसामध्ये जे तुम्हाला काही काही वाटतंय का, काही चेंजेस वाटतात की तुमचे जे काही गोल्स आहेत जे तुम्ही आता सांगितलेत की काही लेडीज इश्यू आहेत किंवा व्हेरिकोज वेन्सचा तुम्हाला त्रास वाटतोय, तर हे कव्हर अप होतील का? काय वाटतं तुम्हाला? हे लोकांचे तुम्ही अनुभव ऐकताय.
मला वाटतं होतील सर, कारण म्हणजे मी फक्त वर्कआउटच चालू केला आहे, तर मला फ्रेशनेस जाणवतोय. तर अजून तर तुमचं सकस संतुलित आहार किंवा बॉडी डिटॉक्स वॉटर तुम्ही जे घेतात, एनर्जी ड्रिंक घेतात, ते तर मी अजून चालूच केलेलं नाही.
Yes.
मला व्हेरिकोज वेन्सनी ह्या ठिकाणी गाठ व्हायला तयार झाली होती पायाला. तर आज मी 2 दिवस झाले वर्कआउट करते, ती ती गाठ कमी झाली.
Yes.
हं.
Yes, perfect.
Yes, तर या सगळ्या याच्या पाठीमागे अर्चना मॅडम, याच ज्या डिसऑर्डर आहेत तुमच्या, पहिलं काय करा, एका पेजवरती टोटली नोट डाऊन करा, कारण तुमच्याकडे खूप जास्त डिसऑर्डर तुम्ही शेअर केलेत माझ्याशी शेअर करताना.
हं, सर.
एक काय असतं, कधी कधी असे पण काही डिसऑर्डर असतात ज्याला आपण डिसऑर्डर समजत नाही.
हां, म्हणजे आपल्याला असं वाटतंय की हा काही छोटा आहे, नॉर्मल आहे, म्हणजे त्याचं काही एवढा प्रॉब्लेम नाही असं म्हणून आपण सोडून देतो. पण ज्यावेळेस आता इथं या गोल्डन फिटनेस फॅमिलीमध्ये काय केलं जातं, ॲक्च्युअली काय होतं, आता इथं खूप साऱ्या वेगवेगळ्या, आता व्हेरिकोज वेन असेल किंवा सर्वायकल पेन असेल, आता एक सेम कंडिशन आहे, तुमच्यासारख्याच खूप साऱ्या डिसऑर्डर असणारे एक ट्रान्सफॉर्मेशन आहे. तुम्ही त्या दिवशी होतात का नव्हतात मला माहीत नाही. शिल्पा राकडे मॅडम म्हणून आहेत आपल्या चंद्रपूरच्या. ओके, तर सेम तुमच्यासारख्याच वेगवेगळ्या डिसऑर्डर त्यांच्या बॉडीमध्ये होत्या, म्हणजे सेम नियर अबाउट, काही तुमच्या वेगळे असतील, काही सेम असतील, परंतु जवळपास कॉमन आहेत. व्हेरिकोज आपला हे असेल, तुमचा मायग्रेन असेल, तुमचं स्टार्टअप झाले जस्ट, त्यांना ऑलरेडी मायग्रेन होता, PCODचा प्रॉब्लेम होता, ॲज युजल वेगवेगळ्या डिसऑर्डर म्हणजे अजून खूप जास्त आहेत त्यांच्याकडे. त्यांचा एक ट्रान्सफॉर्मेशनचा व्हिडिओ जर तुम्ही ऐकला असेल तर ठीक आहे, नसेल तर एक यूट्यूबचा तुम्हाला व्हिडिओ पाठवतो. तुमचे कोच कोण आहेत?
अमलेश तांबे सर.
अमलेश तांबे सर, तर त्यांच्याकडे पाठवतो आणि मॅडम पण आहे तिथे. एक 2 मिनिट आपण मॅडमचा एक्सपिरियन्स शॉर्टमध्ये, त्या तुम्हाला काय काय डिसऑर्डर होत्या आणि त्यांनी ॲक्च्युअली काय केलं आणि त्यानंतर त्या ऑलरेडी एक्सरसाइज खूप दिवस करत होत्या, कारण की त्या झुंबा ट्रेनर आहेत. तर त्यांच्याकडूनच आपण 2 मिनिटात ऐकूया आणि मग हे सगळं आपण पाहूया. आणि ओळख कशी झाली तुमची अमलेश सरांसोबत?
<laughs> सर, ते रिलेटिव्ह आहेत माझे, दीर आहेत ते.
Okay, yes, okay, no problem. तर आपण ऐकूया शिल्पा मॅडम, सेम तुम्ही आणि ते म्हणजे त्याला एका माळेतले मणी म्हणतो ना आपण, असा प्रकार आहे.
<laughs>
तर म्हणजे मला ते तुमचं ऐकताना मला त्या आठवल्या.
ओके.
म्हणजे ज्यावेळेस मी त्यांना सुरुवातीला तुमच्यासारख्या कंडिशनमध्ये आल्या होत्या तेव्हा पण त्यांचं ऐकून घेतलं होतं. आता तर त्या एकदम फिट अँड फाईन झाल्यात. तर आपण त्यांच्यासोबत आणि दोघांचं पण आपण एक डिस्कशन लक्षात येईल की तुम्हाला काय त्यांची लाईफ चालली होती, कसं चाललं होतं actually. Yes Shilpa ma'am.
Good morning sir.
Good morning, good morning.
मैं शिल्पा राकड़े चंद्रपुर से बिलोंग करती हूँ और मैं अपने बढ़ते वेट की वजह से इस फॅमिली में जॉईन.
मराठीत बोललात तरी चालेल.
हाँ, तर मी माझ्या वाढलेल्या वजनामुळे या फॅमिलीला जॉईन केली होती सर आणि माझं वजन 84 kg होतं सर आणि आता माझं वेट 64 kg आहे आणि मला त्याच्यामुळे मायग्रेनचा खूप प्रॉब्लेम होता आणि त्या मायग्रेनमुळे मला एवढा त्रास व्हायचा की मी कंटिन्यू 3 वर्ष मायग्रेनची टॅबलेट घेत होती, तरी पण मला काही आराम नव्हता सर. असे वेगवेगळे डॉक्टर केले होते मायग्रेनसाठी, पण या फॅमिलीत जॉईन केल्यानंतर माझा 12 दिवसामध्ये मायग्रेनचा प्रॉब्लेम रिलीफ झाला सर. आणि मला थायरॉइडचा पण प्रॉब्लेम होता, तो पण आता नॉर्मल आहे माझा.
आणि माझं सर्वायकल पेन पण खूप होता. त्याच्यामुळे पण मी वेगळा डॉक्टर करत होती. त्याच्यात पण रिलीफ झालाय मला. मला वाटते एकाच महिन्यातच माझं ते रिलीफ झालं सर्वायकल पेन. आणि PCODचा प्रॉब्लेम थोडा लेट झाला, म्हणजे 2 महिने लागले PCODचा प्रॉब्लेम क्लिअर व्हायसाठी. आणि मायग्रेनमुळे तर मी एवढी संतापलेली होती सर की मला असं चक्कर वगैरे यायचे, मला दिवस कधी होते आणि रात्र कधी होते हे बिलकुल कळायचं नाही मायग्रेनच्या त्रासामुळे.
येस. हे सगळे चॅलेंजेस तुम्ही घेऊन तुमची लाईफस्टाईल चालली होती ॲक्च्युली, पण तुम्ही अगोदर काय प्रयत्न करत होतात त्यासाठी?
तर प्रयत्न तर खूप होते सर, कारण आम्ही मतलब रनिंग वगैरे करायची मी आणि वॉकिंग वगैरे करायची आणि मग ते करता करता जुम्मा क्लास वगैरे जॉईन केला होता. जुम्मा वगैरे केला होता. 3 वर्ष जुम्मा केला आणि मी तिथे जुम्मा ट्रेनर पण होती. पण त्याच्यानं पण माझा वेट मतलब म्हणजे कमी नव्हतं होत. हा, मेंटेन राहत होतं पण कमी नव्हतं होत आणि जास्त नव्हतं होत. आणि या फॅमिलीमध्ये आल्यानंतर माझं वेट पहिल्या महिन्यात 2 kg आणि असं 3 महिन्यात 12 kg आणि आता हळूहळू 19 kgचा फॅट लॉस झालाय माझा सर.
क्या बात आहे. प्रथमतः खूप खूप अभिनंदन. पण त्या वेट तुमचा फॅट लॉस तर झाला, परंतु ज्या डिसऑर्डर होत्या त्याच्यामध्ये काय रिलीफ मिळालं, कशा पद्धतीने बेनिफिट मिळालं तुम्हाला?
तर माझा मायग्रेनचा एवढा त्रास होता की त्या मायग्रेन मला आता कधी असं वाटलंच नव्हतं का मायग्रेन माझा कधी बरं होईल, कारण मी माझ्याच दुनियेत असायची सर मायग्रेनमुळे. <laughs> मला समजायचंच नाही काय, मला कोणी बोललं तरी चिडचिड व्हायची, म्हणजे खूप चिडचिडपणा वगैरे झाला होता. आणि वेगवेगळे डॉक्टर मला मला दाखवावं लागत होते महिन्याचे, जसं मायग्रेनसाठी वेगळा डॉक्टर करावा लागत होता, थायरॉइडसाठी वेगळा, सर्वायकल पेनसाठी वेगळा, PCOD साठी वेगळा, असे खूप सारे प्रॉब्लेम होते. असे वेगवेगळ्या डॉक्टरकडे जावं लागत होतं सर. पण आता असं झालंय, एक फॅमिली जॉईन केली आणि तिथेच माझं सर्व रिलीफ झाले, सगळे प्रॉब्लेम रिलीफ झाले सर.
मग काय केलं ॲक्च्युली या सगळ्या गोष्टीसाठी बरं तुम्ही? आवाज येतोय तुमच्याकडे?
त्यासाठी मी धन्यवाद म्हणेन माझी कोच घनश्यामजी रोकडे सर. आणि मी याच्यासाठी हा.
येस, त्यांचं नेटवर्क चॅलेंज, काहीतरी चॅलेंज आलं अर्चना मॅडम, तर नो प्रॉब्लेम. तर एक नियर अबाउट ही सगळी त्यांची लाईफस्टाईल डिसऑर्डर होत्या अर्चना मॅडम, तर सेम ॲज अबाउट you, काही काही आहेत कॉमन, काही वेगळे आहेत दोघींच्या. ओके, परंतु त्यांनी म्हणजे मला थोडक्यात सांगायचा उद्देश काय, ओनली एक्सरसाइजने ह्या सगळ्या गोष्टी पॉसिबल होत नाही. त्या नियर अबाउट 5 वर्ष झुंबा ट्रेनर स्वतः तिथं गेल्या अगोदर त्यांच्यासोबत त्यांनी झुंबा केला, माझ्या अगोदर शिकल्या त्या त्यांच्याकडून झुंबा, आणि नंतर त्याच ट्रेन करायला लागल्या तिथे. ओके, म्हणजे अशा पद्धतीने झालं आणि खूप वर्ष ते चाललं होतं, परंतु त्यांच्या डिसऑर्डर काही कमी नाही झाल्या किंवा वेट काही कमी नाही झालं, वेट मेंटेन राहिलं. हा ठीक आहे, त्या झुंबानी एक फायदा झाला, बेनिफिट त्यांना की त्यांचं वेट कधी वाढलं नाही, पुढे नाही गेलं, त्याच्याने मेंटेन झालं, परंतु डिसऑर्डर त्यांच्या लाईफस्टाईलमधल्या कधी कमी नाही झाल्या. तर एकंदरीत हा सगळा त्यांचा एक्सपिरियन्स आहे. आणि सेम ॲज अबाउट, तर त्यांनी या गोल्डन फिटनेस फॅमिलीमध्ये जॉईन केल्यानंतर त्यांनी कशा पद्धतीने त्यांच्यामध्ये बदल झाला तो त्यांनी शेअर केला. वेट लॉस झालं 19 किलो टोटल आत्तापर्यंत त्यांचं 19 किलोचा फॅट लॉस आहे, जो बिफोर आफ्टर मी आता दाखवलं. तर शिल्पा मॅडम, या सगळ्यामध्ये तुम्हाला काय वाटतं की नेमकं अगोदर तुम्ही झुंबा करताना काय चुकत होतं आणि नंतर इथं आल्यावर काय नेमका चेंज केल्यामुळं हे सगळे बदल झालेत?
सर, आधी झुंबा करायचो आम्ही आणि तिथे कसं फ्रेंड सर्कल खूप वाढला असल्यामुळे मग कोणाचा बर्थडे असायची, कोणाची अॅनिव्हर्सरी असायची, असं काही ना काही असायचं. तर आम्ही झुंबा झाल्यानंतर मग एक पार्टी म्हणून नाश्ता वगैरे करायचो, जसा पोहा, उपमा, डोसा वगैरे. तर हा खानपानामुळे माझं वेट मेंटेन म्हणजे वाढतच होतं, कमी होत नव्हतं. आणि या फॅमिलीत जॉईन केल्यानंतर इथे शिकवलं जाते प्रॉपरली काय खायचं, काय नाही खायचं. जसा सकस संतुलित आहार मी रोज घेते सर, 2 टाइम घेते सर. तर माझा 20% वर्कआउट आणि 100% कोचचं मार्गदर्शन आणि 80% सकस संतुलित आहार, याच्यावर सगळं डिपेंड आहे सर. आहार खूप महत्वाचा सर. आपणच व्यवस्थित नाही राहिला तर आपली बॉडी कशी व्यवस्थित राहणार सर?
येस, म्हणजे थोडक्यात तुम्ही या ठिकाणी येऊन लाईफस्टाईल चेंज केली, म्हणजे फक्त एक्सरसाइज हा पार्ट पहिला तुम्ही करत होतात, तर या ठिकाणी खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी पण त्याच्यासोबत बदलल्या आपण.
होत होते सर. आणि चहा वगैरे मी खूप घ्यायची सर.
ओके, चहा चहा हा
सर का पाहिजे का नाही खाल्लं पाहिजे बस.
Yes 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 Congratulation आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
Hello.
नो प्रॉब्लेम, नेटवर्क चॅलेंज आहेत, भविष्यात कधी नक्की अर्चना मॅडम तुम्हाला ऐकतील. त्याच्यामुळं थोडंसं चॅलेंज येतं आहे, तुमचा आवाज कटतोय. तर या ठिकाणी डिस्क्लेमर देईल की हा शिल्पा मॅडमचा वैयक्तिक अनुभव आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. Thank you. तर एकंदरीत अर्चना मॅडम, हा एक ट्रान्सफॉर्मेशन, असे भरपूर ट्रान्सफॉर्मेशन आहेत. म्हणजे एक एक्झाम्पल आहे, मागच्या 4 वर्षामध्ये जर पाहायला गेलं तर आपल्या गोल्डन फिटनेस फॅमिलीच्या माध्यमातून नियर अबाउट 50,000 फॅमिलीला आपण एक हेल्दी ॲक्टिव्ह लाईफस्टाईल डेव्हलप करण्याचा चान्स दिला आहे, जेणेकरून त्याच्या फॅमिलीमध्ये प्रॉब्लेम्स वेगळे असतात, प्रत्येकाच्या चॅलेंजेस वेगळे असतात, परंतु इथे एकच आहे कन्सेप्ट, काय की जो ब्रेकफास्ट आहे तो चेंज करा. म्हणजे फर्स्ट आपण सुरुवात स्टार्टअप, एक बेसिक स्टार्टअप म्हणतो त्याला, की चलो नो प्रॉब्लेम. आणि हे कॉमन असतं, नो प्रॉब्लेम की म्हणजे तुम्हाला काहीतरी आजार आहे म्हणून आम्ही काहीतरी मेडिसिन देतोय. मेडिसिन नाही देत, हा एक ब्रेकफास्ट देतोय जो तुमच्या मीलला रिप्लेस करेल, जेवणाला बदलेल. ओके. आणि ज्याच्यातून आपल्या शरीराची जी नीड आहे, गरज आहे, काय गरज, नियर अबाउट 30% प्रोटीन लागतं, 30% फॅट लागतं आणि 40% कार्बोहायड्रेट लागतात. आणि then after आपला 100% बॉडीची कंप्लीट होतं. आणि त्याच्याबरोबर लाईफस्टाईलमध्ये मग काय बदल करायचे, म्हणजे हे झालं जेवणाचं नीड, परंतु त्याच्याबरोबर लाईफस्टाईलमध्ये काय बदल करायचे, तर कमीत कमी अर्धा ते 45 मिनटं किंवा अर्धा ते 1 तास एक्सरसाइज करणं असेल, प्रॉपर झोप घेणं असेल, आपल्या बॉडी वेटनुसार पाण्याचं कन्झम्पशन करणं असेल, ह्या गोष्टी आपण आणि डे बाय डे कोणीतरी ते ट्रॅक करणार पाठीमागे असेल. महत्त्वाचं काय, कोणीतरी ट्रॅक करते आपल्याला की केलं की नाही, आपण काय करतोय, किंवा आपण त्यांना शो करतोय की यस मी असं केलं, हे बरोबर आहे का, आणि then मग त्यातून तो ट्रान्सफॉर्म क्रिएट होतो. आणि हा जो बेसिक जो आपला मील रिप्लेसमेंट आहे तो एक नियर अबाउट एक बेसिक 20 दिवस जर घेतला कोणीही तर त्याला स्वतःलाच रिअलाइज होतं काय चेंजेस होतात. आम्ही काय त्याला असं हे करत नाही की 100% सगळ्याच गोष्टीत बदल होईल असं नाही, परंतु एक नोटीस होतं की यस यांनी काहीतरी पॉझिटिव्ह चेंजेस आपल्या बॉडीमध्ये होत आहेत. एक्सरसाइजने तर होतारच, कारण की पेन रिलीफ होतो, हळूहळू आपल्याला त्याची फ्लेक्झिबिलिटी वाढते एक्सरसाइज जसे आपण कंटिन्यू करत जाऊ. काही प्रमाणात एक्सरसाइजने पण काही डिसऑर्डर कमी होतात नॉमिनली, परंतु त्याच्याबरोबर जर आपल्या शरीराची गरज पूर्ण झाली तर 101% काही नाही काही बेनिफिट, म्हणजे पर्सेंटेज वाईज 100% म्हणजे 50% तरी सुरुवात होते. आणि एका अल्टिमेट लेवलला गेल्यानंतर 1-2 महिने 3 महिने, म्हणजे त्याला आपण 90 डेज प्रोग्राम म्हणतो. 90 दिवस जर एखादी गोष्ट आपण सातत्याने व्यवस्थित पद्धतीने केली तर बॉडीमध्ये 90 डेज ट्रान्सफॉर्मेशन, म्हणजे नियर अबाउट आपल्या गोल्डन फिटनेस फॅमिलीमध्ये जे काही बदल होतात ते 90 दिवसामध्ये बऱ्यापैकी होतात. आता त्याच्यापेक्षा खूपच जास्तीचं वेट असेल एखाद्या व्यक्तीचं तर त्याला कदाचित 6 महिने पण लागतात, एखाद्याला 1 वर्ष लागतात. आपल्याकडे एक अनुभव असा आहे की 44 kg fat loss, 44 किलोचा फॅट लॉस. आता त्यांना वजन कमी करायला 1 वर्ष गेलं. किती काय चॅलेंजेस आहेत आणि काय काय त्यांचं क्रायटेरिया आहे त्यानुसार कमी जास्त कालावधी लागतो, पण नियर अबाउट जनरल इन जनरल 90 दिवसामध्ये 101% बऱ्यापैकी माणूस एक हेल्दी ॲक्टिव्ह लाईफस्टाईल जगायला चालू करतो या माध्यमातून. तर तुम्ही स्टार्टअप करू शकता, एक बेसिक 21 डेजचा प्रोग्राम सुरुवात करू शकता सुरुवातीला वाटलं तर. आणि एक एक्झाम्पल स्वतःच तुम्ही आज जे तुम्ही बोलताय याच्यानंतर 21 दिवसांनी बोलताना मला काही बोलायची गरज नाही, कारण तुम्ही मला बोलूनच देणार नाहीत नंतर.
कारण की एवढ्या प्रमाणात बॉडीमध्ये चेंजेस दिसतात, कारण की आजपर्यंत आपण तेवढ्या क्वालिटीचं अन्न नसतं खाल्लेलं ॲक्च्युली. कारण खातो आपण, जेवण करतो आणि आपल्यालाही कळतं हे वाईट आहे, परंतु आपलं चालू असतंय.
हो.
म्हणजे आपली मेंटॅलिटी असते की हे चुकीचं जेवण आहे, परंतु आपण ते तरी पण बॉडीला इंटेक करत राहतो. पर्याय नाही, ऑप्शन नसतो आणि.